वाटलं, आपण इतक्या दूर चालत येऊन आमचं स्वागत केला, त्याबद्दल आभार. खरं तर ही लढाई एका जातीची, एका धर्माची, एका पक्षाची नाही आहे. आपण सर्व पक्षातले लोक, आपण सर्व जातीतले लोक शेतकरी आहोत. आणि मग कोणीही पेरलं तर पराठीले बोंड हिरवच येतं, त्याच्यातून पांढराच कापूस निघतो. ते कुठल्याही जातीनं पेरू दे, कुठल्याही धर्मानं पेरू दे. आणि म्हणून आपले कष्ट सारखे, आपलं पीक सारखं, आपली मेहनत सारखी. जातीत जरी आम्हाला वाटून ठेवलं असेल नेत्यानं, पण छातीवर हात ठेवून सांगितलं पाहिजे, मैं किसान हूँ, इस देश की शान. मी शेतकरी आहे असं म्हणायला खरं तर सुरुवात केली पाहिजे. आमचा लढा वाया जाणार नाही. मी जेव्हापासून फिरतोय सारखं, आता आमचे पाय दुखायला लागले, फोडं आले पायाले, पण त्याच्या वेदना, तुमच्या चेहऱ्यावरचा थोडासा दिलासा, आनंद पाहून आमच्या त्या वेदना जातात. आमच्या फोडाले पाहण्यात काही फार मजा नाहीये. कारण रोज शेतकरी फासावर जाऊन मरतो. तो एका जातीचा थोडा मरतोय, तो एका पार्टीचाही मरत नाही. सगळ्याच पार्टीतले, सगळ्याच जातीतले शेतकरी मात्र, मजूर मात्र मरत नाही. त्याला भाव भेटत नाही. तर भाव भेटत नाही, पण लुटतंय किती? बियाणात लुटतं, खतात लुटतं, शिक्षणाची सोय नाही. दवाखान्यात भरती जाव तर एकाच बेडवर दोन दोन असतात. जसं पाय दुखते तसं पोट दुखते, त्याचं इंजेक्शन येले मारते, त्याचं त्याला मारून टाकते. अशी सगळी वाईट अवस्था आमच्यावरच का आली? सगळ्यात जास्त संख्येनं शेतकरी आहे ना, आहे का नाही? तुमच्या गावात कोण जास्त आहे?
शेतकरी, शेतकरी.
कुठल्याही जातीचा असू दे. पण तो शेतकरी विभागून टाकला राजकारणी लोकांना. कोणाला धनगर शेतकरी केलं, कोणाला बंजारा शेतकरी केलं, कोणाला पाटील शेतकरी केलं, कोणाला मराठा शेतकरी केलं, कोणाला राष्ट्रवादीचा शेतकरी केलं, कोणाला शिवसेनेचा शेतकरी केलं. पण आम्ही हुशार असलो पाहिजे. निवडणुकीत कोणाला मत मारा, प्रत्येकानं आपापल्या जातीचा गर्व ठेवा, पण जेव्हा शेतकरी म्हणून निघन ना, तेव्हा सगळ्या पार्ट्या, जाती पातीच्या भानगडी बाजूला ठेवून शेतकरी म्हणून चालायला लागा, आपला विजय झाल्याशिवाय राहत नाही. वसंतराव नाईकांनी हरित क्रांती आणली. त्या यवतमाळमध्ये सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा मुख्यमंत्री वसंतराव नाईक होते, तेव्हा भूकबळी होती, काम नव्हतं, पोटात भाकर नव्हती. आणि वसंतरावनी ते डोक्यात घेतलं, वेदनेतून रोजगार हमी योजना आणली, फूड कायदा नष्ट केला, फूड कायद्यावर काम केलं. ज्या वसंतराव नाईकाचा हा जिल्हा आहे, त्यांच्या नावानं ओळखलं जातं, त्या जिल्ह्यात जर एवढ्या मोठ्या आत्महत्या होत असेल, तर तो डाग पुसून काढण्याचं काम आमचं सुद्धा आहे. आम्ही सुद्धा ताकदीनं एकत्र झालो पाहिजे.